नमस्कार श्रोते हो, कथा वाङ्‌मय या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी मंदार मधुकर तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करतो. ज्येष्ठ साहित्यिक आणि माजी संमेलनाध्यक्ष मराठी साहित्य मंडळ श्री सुरेश लोहार लिखित जीवन गाणे गातच राहावे भाग दोन ही कथा आज आपण ऐकत आहोत. श्रीधर नावाच्या वाटेगावच्या एका सधन शेतकऱ्याच्या मुलाने मंदाला लग्नासाठी मागणी घातली. तो M A L L B झालेला होता, तसेच जिल्हा सत्र न्यायालयात त्याची वकिली चालू होती. मंदाने स्वतः त्याची चौकशी केली. सासरच्यांकडून हुंड्याला मागणी होती, परंतु मंदाने हुंड्याला सक्त विरोध केला. लग्नातील अवास्तव खर्च टाळला. संसार उपयोगी भांडी, आहेर, मानपान करून अगदी मोजक्या खर्चात लग्न उरकले. मंदा सोनपावलानं सासरी आली. तिने लग्नासाठी एक महिन्याची रजा काढली होती. रजा संपत आली आणि मंदा श्रीधरला बोलली,
अहो, आता रजा संपत आली. उद्यापासून मला कामावर हजर व्हावं लागेल. वाटल्यास तारगाववरून अपडाऊन करते.
ते काही नाही, आपण आईबाबांना विचारू, श्रीधर बोलला. मंदाचे सासरे नुकतेच उसाला पाणी पाजून आले होते. दुपारची वेळ होती. सासूबाई गावच्या सरपंच असल्यामुळे ग्रामपंचायतीची मीटिंग घेऊन नुकत्याच त्या आल्या होत्या. श्रीधरने आईपुढे विषय काढला. आई, उद्या मंदा कॉलेजवर हजर होणार आहे.
श्रीधर, आपल्या खानदानीत कोणी नोकरी केली नाही. नव्या नवरीनं लगेच उंबरठा वलांडायचा हे मला पास नाही बघ.
अगं पण ती शिकल्या सवरलेली आहे. सासरे हनुमंतरावांनी कान देऊन हा विषय ऐकून घेतला. ते एक उच्च विद्या विभूषित नामांकित शेतकरी तसेच आधुनिक विचारसरणीचे होते. त्यांनी आपली पत्नी पार्वतीला समजावले. पार्वती, मी तुझं बोलणं ऐकलं. अगं मंदा हुशार सून आपल्या श्रीधरला लाभली आहे. त्याच्या आयुष्याचं सोनं होईल. ती अभ्यासू आणि मेहनती आहे. मंदाला उंबऱ्याच्या आत ठेवलं तर तिचं ज्ञान कुजून जाईल. तिच्या ज्ञानाचा पुढील तरुण पिढीला निश्चितच उपयोग होईल. म्हणून मंदाला नोकरीवर जाऊ दे ग. पार्वतीने आपले पती हनुमंतरावांच्या मतास होकार दिला.
दररोज सकाळी सात वाजता श्रीधर आणि मंदा तारगावला जाऊ लागले. आपल्या मोटरसायकलवरून मंदाला तिच्या कॉलेजवर पोहोचवून श्रीधर आपल्या वकिलीच्या नोकरीस सत्र न्यायालयात हजर होत असे. मंदा आणि श्रीधर संध्याकाळी सात वाजता आपापली ड्युटी संपवून घरी यायचे. मंदाला घरी आल्यानंतर घरकाम आटोपल्यानंतर सासूबाईंची मनधरणी करावी लागत असे. सासूबाई सरपंच असल्यामुळे त्यांना दिवसभरात कुणी ना कुणी भेटायला येत असे. कधीकधी त्यांना पंचायत समिती तसेच जिल्हा परिषदेला जावे लागत असे. गावच्या सरपंच पदाचा कारभार त्यांनी उत्तम प्रकारे चालवला होता. सरपंचकीमुळेही त्याही दिवसभरात त्रस्त होऊन गेलेल्या असत. घरकामात मंदास मदत करण्यास सासूबाईंना वेळही मिळत नसे. रात्री दहा वाजता मंदास दर दिवसाच्या लेक्चरची तयारी करावी लागत असे. मंदाच्या लग्नास दीड दोन वर्षे होतात न होतात तोच तिला बाळाची चाहूल लागली. मंदाला माहीत होतं आपल्या सासूबाई सरपंच, त्यांना दहा वाड्या आणि त्यांचं गाव घरटी एवढं पुरेल इतकी बुद्धी हवी, नाहीतर सासूबाई आकाश पाताळ एक केल्याशिवाय राहणार नाहीत. मंदाने तारगावहूनच आपल्या आईला बाळंतपणाला माहेरला नेण्यासाठी निरोप धाडला. मंदाचा भाऊ शुभम, मावशी गोजाक्का आणि वडील मंदाला माहेरगावी बाळंतपणाला नेण्यासाठी आले. चहा पाण्याच्या कार्यक्रमानंतर सगळ्या गावातील आणि दहा वाडीतील आयाबाया आमंत्रणानुसार संध्याकाळी सहा वाजता जमा झाल्या. बुद्धीच्या पाच दुरड्या सोडण्यात आल्या. बुद्धी आयाबायांना वाटण्यात आली, परंतु दहा वाड्यातील काही आयाबायांना बुद्धी मिळालीच नाही. शेवटी वीस डझन केळी आणून वाड्यातील राहिलेल्या आयाबायांना बुद्धी देण्यात आली. हे पाहून सासूबाईंचा पारा चढला.
पाहुणं, आमची ही काय इज्जत केली सा? सगळी वाडी थुतू करत गेली. उद्या पंचायतीत मला मान खाली घालावी लागल. हेन बाई, आता एवढी बुद्धी आणून पण पुरली नाही. आता आम्ही काय करणार?
मंदाची मावशी सावरून बोलली, आता एवढ्यात समाधान मानून घ्या अक्का. मंदाचे वडील बोलले. तसा सासूबाईंचा पारा अधिकच चढला.
तुम्ही काय बी म्हणा पाहुणं, तुमच्या जिभेला काही हाड नाही अजिबात. आमच्या तोला मोलाचं पाहुणं तुम्ही नव्हसा.
श्रीधरने शांतपणे सर्व काही ऐकले. त्याने आईची समजूत काढली. आई, मी केळी आणून बुद्धी भागवली ना, आणि एवढ्या वाड्यांना बुद्धी पुरेल एवढा खर्च करण्याइतपत त्यांची परिस्थिती आहे का? एकटा शुभम, तोही आता नोकरीला लागलाय.
बरं बाबा, आता तुमचंच खरं. माझ्या म्हणण्याला घरात कोण विचारतं या?
असा आक्रोश करून सासूबाई स्वयंपाकघरात निघून गेल्या.
मंदा शांतपणे घडलेला प्रसंग पाहत होती. ती या घरची सून होती. मध्येच बोलून घरचे रीतिरिवाज ती उच्च शिक्षित असून सुद्धा मोडणारी नव्हती. डोहाळे जेवणाचा कार्यक्रम यथाचित पार पडला. मंदाला तीन महिन्यांची बाळंतपणाची रजाही मिळाली. मंदा आपल्या माहेरी आली. सासरहून आणलेली बुथी संध्याकाळी सोडण्यात आली. परंतु माहेर गावात बुथी पुरली सुद्धा नाही. मंदाला आयाबाया टोमणं मारू लागल्या.
काय ग मंदा, तुझं सासर बडा घर अन पोकळ वासा असंच दिसतंय या. आता तुम्ही आयाबायांनीच यावरती विचार करावा. माहेरवाल्यांनी म्हणेल ती वस्तू, भूती भाकर अगदी सासवाच्या मनाजोग्या द्यायच्या आणि सासरवाल्यांनी माहेरला साधे भूती देताना सुद्धा आखूडपणा करायचा. सासरच्यांनी मान मर्यादा राखावी म्हणून सुना गप्प बसतात.
आलेल्या बायांनी मंदाची समजूत काढली. मंदाचं बाळंतपण तिच्या माहेरगावी सुखात पार पडलं. बारशाचा कार्यक्रम झाला. मंदा आपल्या आई-वडिलांची परिस्थिती जाणून होती. तिने येताना चार हजार रुपये आणले होते, परंतु बाळंतपणाचा खर्च तीन हजार रुपये झाला होता. बारशाच्या कार्यक्रमास सासरहून चांगल्या आठ दहा बाया सासूबाई घेऊन आल्या होत्या. रीतिरिवाजाप्रमाणे मंदाच्या आई-वडिलांना दहा बायांना दहा साड्या, ब्लाऊज पीस, ओटीचं सामान एवढा अवास्तव खर्च त्यांना झेपणारा नव्हता. म्हणून फक्त पाच साड्या पाच जणींना आणि उरलेल्या पाच जणींना पाच ब्लाऊज पीस देऊन ओटी भरण्यात आली. हे पाहायला श्रीधरही दत्त म्हणून हजर झाला होता. सासूबाईंना अपमान झाल्यासारखं वाटलं. लगेच ती वीज कडाडावी तशी कडाडली.
पाहुणं, हे बारशाचं हसं करायला बोलवलं का तुम्ही आम्हाला? उद्या आमच्या गावभर काय हेच सांगू काय? पाच बायासनी नुसता पाच ब्लाऊज पीसवर भागिवलं.
तोच सासऱ्यांनी सासूबाईला सावरलं. शांता, तुला हे बोलणं शोभत नाही. अगं, तू गावची सरपंच आहेस. तू आपणच आपला अपमान करून घेतला आहेस. श्रीधरनेही आईच्या अशा वागण्यास नकार दिला. झालेल्या चुकांबद्दल मार्गदर्शन केले. आई, आता ऐक माझं. मी वकील आहे. तुझी सून प्राध्यापक आहे. आपल्याला पैशाला काही कमी नाही ग. आता मला सांग, माझ्या सासरच्या माणसांची बुथी कमी पडली तर तू किती बोललीस? मात्र तू बुथी देताना माझ्या सासरवाडीत सगळ्या गावाला बुथी पण पुरली नाही. तुला फक्त घ्यायचं समजतं, द्यायचं समजत नाही. अगं, मंदाच्या आईवडिलांची परिस्थिती म्हणावी तशी नाहीये. जो मानपान देतील त्यातच समाधान मानून घ्या. तोच मंदाही बोलली.
आत्याबाई, ते बोलले ते योग्यच बोलले. मी तुमची सून, तुमचा मान राखला म्हणून मी काही बोलले नाही.
आता सगळ्यांनीच आम्ही आणि पाहुण्यांनी एकमेकांना समजावून घेऊया आणि आता पुढे जाऊया. कसं? जीवन गाणे गातच राहावे. सासरेबुवांनी सगळ्यांना मोलाचा सल्ला दिला. मंदाच्या सासूला आपण केलेल्या चुकांचा पश्चाताप झाला. इथून पुढे मानपान, आहेर, भूती अशा गोष्टीसाठी मी हट्ट धरून बसणार नाही अशी तिने शपथच घेतली. मंदाचं सासर आणि माहेर प्रेमाच्या अतूट धाग्यांनी जोडलं गेलं. कथा समाप्त. श्रोते हो, तुम्हाला देखील अशाच नवनवीन कथा ऐकायच्या असतील तर कथा वाङ्‌मय या यूट्यूब चॅनलला कृपया लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.